रोजर लेफ्ट साइड नआउनुहोस् है।
चला, गुड इव्हनिंग मित्रांनो. माझा आवाज तुमच्यापर्यंत एकदा क्लिअर पोहोचतो का कमेंट करून सांगायचं आहे. सर्व भावी अधिकाऱ्यांचं स्वागत आहे fakt khaki या युट्यूब चॅनलवर. ऑल क्लिअर आहे? चला, आवाज येतो का? सर्व मित्रांनी कमेंट करून सांगायचं आहे. पटापट कमेंट करायला उशीर करू नका. ठीक आहे, येतो का आवाज? Welcome Rita, Rohan, welcome Gaurav. Video थांबत थांबत चालू आहे का मित्रांनो? ठीक आहे, तर लेक्चरला सुरुवात करूया. Welcome Sable बंधू. चला, आज आपल्याला बघायचा आहे जीकेचा हा विषय जो आहे जीके विषय, आणि त्याचा भाग क्रमांक 5 हा सुरू आहे. ठीक आहे, Welcome अविकरचन. आणि टार्गेट धरून ठेवायचे आहे 25 पैकी 25 मार्क आपल्याला भेटले पाहिजे. जे मित्र नवीन आहेत चॅनलवर पहिल्यांदा आले असतील, चॅनलला आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे आणि सबस्क्राईब बटनच्या शेजारी घंटीचं बटन जे आहे त्याला क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक करून तुम्हाला ऑल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक लाईव्ह क्लासची नोटिफिकेशन येणार. Welcome welcome ANK. Video थांबत थांबत चालू आहे वाटतं, बरोबर ना? व्हिडिओ थांबत चालू आहे का एकदा कमेंट करून सांगा. बफरिंग होत आहे का सांगा एकदा. Welcome Pankaj Talmale. Okay Nayan Pawar दादा, थांबत थांबत चालू आहे व्हिडिओ, काय करणार आता आता? आता बघा, आता ऑल ओके आहे का? दिसते स्क्रीन? ऑल ओके आहे. नयन दिसते का स्क्रीन? मला ब्लँक दिसत आहे अजून, मला सुद्धा ब्लँक दिसत आहे, काही दिसत नाही मला, माझ्या मोबाईलवर काही दिसत नाहीये. तुम्हाला क्लिअर दिसते का? स्टडी ओके, चला सुरुवात करूया मग. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक सुद्धा करायचे आहे आणि मित्रांना सुद्धा आपल्या क्लासची लिंक शेअर करायची आहे. बघूया 2-4 मिनिटं, जर बफरिंग परत होत असेल तर आजचा लेक्चर उद्या घेणार, ठीक आहे. चला पहिला प्रश्न बघा, कोलकाता ही राजधानी खालीलपैकी कोणत्या राज्याची आहे? Option A Jharkhand, option B Bengal, option C Odisha किंवा ऑप्शन डी बिहार. सर्व मित्रांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे.
चला अगदी बरोबर, बी वाले पंकज, रोहन, संदेश, नयन, हावडा ब्रिज. लक्षात घ्या, कोलकाता राजधानी विचारली आहे तर कोणत्या राज्याची आहे? पश्चिम बंगाल, लक्षात ठेवायचे आहे, पर्याय क्रमांक बी. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न. इथून नोट डाऊन करायचा आहे. एकदा क्लासची लिंक शेअर करून टाका. तुम्ही ज्या ज्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आहात त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये लिंक शेअर करायची आहे आणि इथून नोट डाऊन करायचे आहे. तुमचे किती प्रश्न बरोबर येत आहे, 25 पैकी 25 मार्क करून ठेवायचे टार्गेट. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न. महात्मा गांधी यांचा जन्म पोरबंदर येथे झाला, तर पोरबंदर हे ठिकाण भारतातील कोणत्या राज्यात आहे? कोणत्या राज्यात आहे विचारलं आहे. Option A Rajasthan, option B Maharashtra, option C Madhya Pradesh की ऑप्शन डी गुजरात. चला अगदी उत्तर ए आणि के, रोहन, साबळे बंधू, वैभव सावले. चला सर्वांचं उत्तर अगदी बरोबर येत आहे. गुजरातमध्ये नयन पवार, अगदी बरोबर उत्तर बरोबर आहे. पर्याय क्रमांक डी पाहिजे आपलं उत्तर. ठीक आहे, गुजरातमध्ये. तारीख सांगता येईल का? तारीख, जन्मतारीख सांगा, कोणा कोणाला पाठ आहे जन्माची तारीख? बापूची जन्मतारीख काय सांगायचं आहे? 2 ऑक्टोबर 1900 का 1800? 2 ऑक्टोबर, बस तारीख सांगितली का? वर्ष कोण सांगणार? 1869, लक्षात घ्या, 1869. ठीक आहे, हा 1869, अरे 1669. रोहन टायपिंग मिस्टेक करू नको, बापू एवढे पण जुने नाहीयेत. 1600 नको करू, 1869 कर. ठीक आहे, पुढचा प्रश्न. तापी नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या राज्यात होतो? Option A Rajasthan, option B Chhattisgarh, option C Jharkhand की ऑप्शन डी मध्य प्रदेश. व्हिडिओ माझ्या मते बफरिंग होत आहे मित्रांनो, एकदा कमेंट करून सांगा परत. व्हिडिओ थांबत थांबत चालू आहे का सांगा एकदा. रोहन, व्हिडिओ थांबत थांबत चालू आहे का? कमेंट करून सांगा एकदा. मागे पडत आहे, ठीक आहे, हरकत नाही. आजचा लेक्चर उद्या घेऊया. ठीक आहे, हा आलं लक्षात. माझ्याकडे पण ते चालू आहे, माझ्याकडे पण ते चालू आहे, थांबत थांबत चालू आहे व्हिडिओ. ठीक आहे, अशाने आपल्याला व्ह्युअरशिप भेटणार नाही आणि मी बोलणार एक, तुमचा प्रश्न वाक्य जाईल पुढे. राहील लक्षात? उद्या घेऊ, उद्या, उद्या रात्री 8 वाजता.
ठीक आहे, जय हिंद सर्वांना.